ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री साईबाबांच्या चरित्रलीला. एकदा एक आंग्ल विद्याविभूषित गृहस्थ बी ए झाले, मामलतदार झाले, पुढे हळूहळू प्रांत झाले. बेळगावाजवळ वडगावी एका मोजणी पथकाबरोबर गेले होते. तिथे एका सत्पुरुषांचे दर्शन झाले. त्यांच्या हातात विचारसागर नावाचा ग्रंथ होता. त्यांनी या गृहस्थांना सांगितले, हा ग्रंथ वाचा, पुढे मार्ग दिसेल, एका महापुरुषाची भेट होईल, तेच मार्ग दाखवतील. वडगावचे मोजणीचे काम संपल्यावर रेड्यावर बसून नाणेघाट ओलांडून ते जुन्नरला आले. तिथून त्यांची कल्याणला बदली झाली. तिथे त्यांची नाना चांदोरकरांची भेट झाली. चांदोरकर शिर्डीला निघाले. प्रांतसाहेबांना चला म्हणाले, पण त्यांची कोर्टाची तारीख होती म्हणून ते गेले नाही. प्रांत मनात खजील झाले. आगगाडीने शिर्डीला आले, पण नानांची भेट झाली नाही. पण दुसरे स्नेही भेटले. त्यांनी दर्शन घडवले. तर बाबा म्हणाले, कानडी आप्पांचे ते सांगणे, जैसे रेडिया संगे घाट चढणे, ऐसे न येथील सोपे चालणे, अंग झिजवणे अनिवार्य. ते ऐकून प्रांतसाहेबांना खूण पडली. कुठे वडगाव, कुठे शिर्डी. बाबांना शरण आले. ग्रंथ श्रवण, पठन, निधिध्यासन, जे वाचले ते कृतीत आणणे हे घडले तर ब्रह्मसंपन्न गुरूंची भेट नक्की होते याची प्रचिती आली. बाबांनी कृपा केली. एकदा अनंतराव पाटणकर नावाचे विद्वान शिर्डीला आले. वेद वेदांग उपनिषद अध्ययन सत्शास्त्र पुराण श्रवण हे सगळे व्यर्थ झाले असे म्हणू लागले. तेव्हा बाबांनी त्यांना एक गोष्ट सांगितली. एक सौदागराला समोर एक घोडे होते. त्या घोड्याने नऊ लेंड्या घातल्या. सौदागराने पदर पसरून त्या लेंड्या झेलल्या आणि घट्ट बांधून ठेवल्या, तर त्याला चित्ताची एकाग्रता लाभली. अनंतरावांना बाबांच्या म्हणण्याचा अर्थ कळाला नाही. बिराडी आल्यावर दादांना विचारले, तेव्हा दादांनी सांगितले, ईश्वरी कृपा हे घोडे, नवविधा भक्तीच्या लेंड्या, आपण स्वतः सौदागर. नवविधा भक्तीतून ईश्वरी उपासना घडली की आपोआप मनाला विसावा मिळतो, चित्ताची एकाग्रता होते. शास्त्रीजी दुसऱ्या दिवशी दर्शनाला आले तर बाबा म्हणाले, काय लेंड्या पदरी बांधल्यास की नाही? अनंतराव म्हणाले, आपली कृपा झाली तर सहज बांधल्या जातील. बाबा म्हणाले, कल्याण होईल. अनंतराव आनंदले, समाधान पावले.
एकदा एका वकिलाने मशिदीत दर्शन घेतले. दक्षिणा ठेवली, बाजूला बसले तर बाबा तोंड फिरवून बसले. म्हणाले, लोक लबाड असतात, पाया पडतात, दक्षिणा देतात आणि आतून शिव्या देतात. वकिलाला कळले हे बोलणे आपल्यासाठीच आहे, कारण सकाळीच वाड्यात वकिलाच्या खोलीत त्यांच्या मित्राविषयी चर्चा झाली होती. त्या चर्चेत असे बोलले गेले होते की औषध पाणी घ्यायचे सोडून साईंच्या नादी लागणं हे शोभतं का? साईंचा उपहास, निंदा, अपशब्द कुठेही झाले तरी ते साईंना कळल्याशिवाय राहत नाहीत, कारण साई सर्वव्यापी आहेत ना. अहमदनगरच्या काकासाहेब मिरीकर सरदारांचे चिरंजीव मामलेदार होते. ते चितळीच्या दौऱ्यावर असताना शिर्डीला आले. बाबांना त्यांनी प्रश्न केला, तुम्हाला द्वारकामाई माहीत आहे का? अहो, हीच द्वारकामाई, ती आपल्या लेकरांना निर्भयता देते, ती भोळ्या भाविकांची आई आहे. नंतर त्यांना विभूती देऊन बाबांनी अभयहस्त दाखविला. मिरीकर निघाल्यानंतर हाताची मूठ वळवून डावा हात कोपरापाशी उजव्या हातावर फिरवून म्हणाले, असा तो भयंकर असतो, पण तो आपल्याला काय करणार? आपण द्वारकामाईची पिल्लं, ती आपल्या लेकरांचा कोणत्याही परिस्थितीत सांभाळ करते. नंतर असंही म्हणाले, चितळीला जाताना श्यामाला बरोबर ने. श्यामा निघाला, पण मिरीकर म्हणाले, कशाला एवढ्या लांब येताय, तुम्हाला पुन्हा हेलपाटा पडेल. म्हणून परत बाबांना विचारायला आले. बाबा म्हणाले, ठीक आहे, जे कर्मात असेल तेच होईल. पुन्हा मिरीकरांचा विचार बदलला. श्यामाला चला म्हणाले. बाबांना विचारायला आले, बाबा जा म्हणाले. तपासासाठी वरिष्ठ ऑफिसचे लोक येणार होते, ते आले नाही असे समजले. मग मारुतीच्या देवळात उतरण्याची सोय केली होती, तिथे उतरले. बत्तीच्या उजेडात पेपर वाचत बसले होते. मिरीकरांच्या कमरेवर जो उपरण्याचा पदर होता तो अर्धा खाली होता. त्या मऊ आसनावर शांत निर्घोरपणे वेटोळे घालून एक काळा सर्प बसला होता. मिरीकरांच्या पट्टेवाल्याला आवाज आला, म्हणून त्याने बत्ती घेऊन पाहिले. साप साप म्हणून हळूच ओरडला. श्यामा चकित झाला. बाबा विघ्न दूर करा म्हणाला. बडगे घालून तुकडे केले. दर्शनाचे मशिदीचे महत्त्व समजले. बाबा त्यांचे भक्तावर किती प्रेम करतात हे समजले. बाबा रात्रंदिवस कशी काळजी घेत असतात हेही समजले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.